ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पन्हाळा तालुक्यातील अनधिकृत होर्डिंग जमीनदोस्त, धडक मोहीम राबवत तालुका प्रशासन ॲक्शन मोडवर. मुंबईमध्ये नुकतेच होर्डिंग कोसळून मोठी दुर्घटना घडली. या दुर्घटनेत अनेक निष्पाप लोकांचे जीव गेले. त्या पार्श्वभूमीवर खबरदारीचे उपाय म्हणून पन्हाळा तालुका प्रशासन ॲक्शन मोडवर आहे. सर्व विभागांना पावसाळा सुरू होण्यापूर्वी होर्डिंग हटवण्याचे आदेश दिले आहेत. सार्वजनिक बांधकाम, ग्रामपंचायत, नगर परिषद, महसूल विभागाला कारवाईच्या सूचना केल्या आहेत.
अनधिकृत होर्डिंग काढून घेण्याबाबत होर्डिंग धारकांना नोटीस लागू केल्या होत्या. नोटीस देऊन देखील जागा मालक व होर्डिंग ठेकेदार आणि जाहिरातदार यांनी होर्डिंग काढले नाहीत. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून पन्हाळा तालुका प्रशासन ॲक्शन मोडवर धडक मोहीम राबवत आहेत. तालुका प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम खाते संयुक्तरित्या धडक मोहीम राबवून होर्डिंग काढण्यासाठी सुरुवात केली आहे. कारवाई सुरू होताच वाघबीळ नजीक राक्षी फाटा येथील एका होर्डिंग धारकाने स्वतः होर्डिंग उतरवलं, तर वाघबीळ चौकातील जागा मालक रांजगणे यांच्या जमिनीतील होर्डिंगधारक ठेकेदार अशोक राठोड याने होर्डिंग काढून न घेतल्याने महसूल व सार्वजनिक बांधकाम टीमने धडक मोहीम राबवत कारवाई करून होर्डिंग काढले.
मी सहाय्यक अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, पन्हाळा विभाग, उपविभाग पन्हाळा या विभागामार्फत अ, इथं जी मुंबईमध्ये जी घटना झालेली आहे होर्डिंग पडून, त्या पार्श्वभूमीवर दक्षता म्हणून सार्वजनिक बांधकाम विभाग पन्हाळा उपविभाग पन्हाळ्याच्या अखत्यारीतील रस्ते जे असतील त्या रस्त्याच्या लगत असलेले होर्डिंग्स काढून घेण्याबाबत सर्व संबंधित मालकांना वगैरे नोटीस देण्यात आलेल्या होत्या. ज्यांनी कुणी ज्या माल ज्या होर्डिंग धारकांनी ते होर्डिंग काढलेले नाहीत त्या होर्डिंग धारकांचे होर्डिंग विभागामार्फत काढून घेण्यात येत आहेत. आणि हे पुढं प्रिकॉशन म्हणजे अशी मुंबईसारखी घटना घडू नये म्हणून याची काळजी घेण्यात येते.
गेले तीन दिवस राबवत असलेल्या धडक मोहिमेत सार्वजनिक बांधकाम विभागाचे सहाय्यक अभियंता विवेक चव्हाण, तलाठी रमेश वळिवडेकर, तलाठी डी ए भोसले, कीर्ती कांबळे, महादेव साळवी, मारुती सतार्डकर यांनी सहभाग घेतला. महानकार्य न्यूजसाठी राम काशीद, पन्हाळा.